आपल्या जीवनामध्ये आपल्याला काय फायदा होणार आहे याविषयी काल आपण प्राथमिक बघितली. खऱ्या अर्थाने आपलं भागवताचं श्रवण आजपासून सुरू होणार आहे. मग आपण बघितलं की भगवद्गीता आणि भागवत यामधला फरक काय आहे. तर भगवद्गीता ही भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला कुरुक्षेत्रावर सांगितली, तो अर्जुनाचा मोह भ्रम नाहीसा करण्यासाठी. आणि शुकमुनींनी राजा परीक्षितीला भागवताचं कथा सांगितलं त्याच्या मुक्तीसाठी. असा हा श्रीमद भागवत आणि भगवद्गीतेचा फरक आहे महत्वाचा. तर आता आपण समजून घेतलं आणि आज खऱ्या अर्थाने आपण भागवताच्या श्रवणाला सुरुवात करणार आहोत. मग आता आपण पाहूया की खऱ्या अर्थाने कलियुग आहे असं आपण म्हणतो. मग या कलियुगामध्ये भगवंतानी आपल्याला साधन पण सांगितलेलं आहे. साधन काय सांगितलेलं आहे तर नामस्मरणाने प्रत्येक व्यक्ती त्याच्या जीवनातून मुक्त होईल. क्षेत्रावर तो अर्जुनाचा भ्रम आणि भ्रम नाहीसा होण्यासाठी. आणि श्रीमद भागवताची कथा ही आहे की राजा परीक्षितीला त्याच्या मुक्तीसाठी शुकमुनींनी सांगितले. असा दोन्ही कथेमधला फरक आहे हा. तर खऱ्या अर्थाने कथेला आज आपल्याकडं सुरुवात होणार आहे. तर ही कथा जेव्हा सुरू होती तेव्हा आपण काल थोडंसं पाहिलं होतं की राजा परीक्षिती हा एक चूक करतो आणि एका ऋषींच्या गळ्यामध्ये एक
सगळ्यांनी आपले ऑडिओ बंद ठेवा, म्हणजे गुरुजींचा आवाज चांगला येतोय. ऑडिओ बंद करा सगळ्यांनी.
बघा संख्या जशी जास्त होईल तसं प्रत्येकाने आवाज जर बंद ठेवला, तर ताईने सांगितलं तसं सर्वांना त्याचा फायदा मिळेल.
गुरुजी स्पीकर ऑन करा. स्पीकर ऑन करा गुरुजी, स्पीकर बंद झालाय तुमचा. स्पीकर बंद आहे.
स्पीकर चालू आहे माझा.
गुरुजींचा स्पीकर बंद आहे गुरुजी.
आता येतोय आवाज?
नाही येत मोबाईलला.
आवाज येतोय का?
अहो, मोबाईलवर येतच नाही आवाज.
आवाज येतोय?
नाही येत.
गुरुजी स्पीकर बंद.
गुरुजी माईक माईक बंद.
हा.
आवाज येतोय का?
आता येतो.
सर्वांना येतो? व्यवस्थित येतो आवाज?
हा येतो. हा हा व्यवस्थित येतो.
मगाशी मी सांगितलं होतं की खऱ्या अर्थाने भागवताचं श्रवण आजपासून सुरू होणार आहे आणि त्याच्यामध्ये आपण बघितलं होतं की भागवत भगवद्गीता आणि श्रीमद भागवत याच्यामधला फरक पाहिला होता. तो फरक असा होता की भगवद्गीता ही भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला कुरुक्षेत्रावर सांगितली आणि श्रीमद भागवत हे शुकमुनींनी राजा परीक्षितीला त्याच्या मुक्तीसाठी सांगितले. दोन्ही घटनेमधलं साम्य एकच आहे की मनुष्य जन्मात आपल्या देहामध्ये जो भ्रम निर्माण होतो की देह म्हणजे मी आहे, त्याचं निरसन करून खऱ्या अर्थाने मनुष्याच्या जन्माचं सार्थक कशामध्ये आहे हे साजरं करण्यासाठी या कथेच्या श्रवणाचा सर्वात महत्त्वाचा भाग आहे. मग आता आपण याच्यामध्ये सांगतो की हे श्रीमद भागवत महापुराण लिहिलं हे महर्षी व्यास व्यासांनी. मग हे व्यास कोण होते? तर हे व्यास ज्यांनी चार वेद अठरा पुराणं निर्माण केली, काही उपपुराणे लिहिली, उपनिषद लिहिली, हा भाग आपण काल पाहिला होता. ब्रह्मसूत्रांची सुद्धा त्यांनी रचना केली. असं प्रचंड आध्यात्मिक ग्रंथ संपदा महर्षी व्यासांनी लिहिल्यानंतरही काल आपण बघितलं होतं की सतरा पुराणं लिहिल्यानंतरही त्यांना शांतता लाभत नव्हती आणि ही शांतता लाभावी म्हणून भगवान नारदांनी त्यांना सांगितलं की तुम्ही भगवान श्रीकृष्णाचं चरित्र लिहा.
तो व्हिडिओ बंद ठेवा म्हणजे आवाज चांगला येईल.
हा, सर्वांना पुन्हा विनंती की आवाज बंद ठेवा. आणि मग त्यांनी नारदांनी त्यांना सांगितलं तुम्ही भगवान श्रीकृष्णाचं चरित्र असं लिहा की ते चिरंतन असेल. आणि मग महर्षी व्यासव्यासांनी हे भगवताच्या भागवताच्या रचनेत भगवान श्रीकृष्णाच्या सर्व लीला जन्मापासून तर अवतार समाप्तीपर्यंतच्या लीला ह्या संपूर्ण भागवतामध्ये आपल्याला इथे आता अभ्यासायला येणार आहेत. मग या लीलांचं वर्णन कशासाठी आहे? तर आपणही मनुष्य देहामध्ये आल्यानंतर आपलं मनुष्य जीवन कसं जगावं, नरदेहाचं सार्थक कसं करावं, हे सगळं समजून घेण्यासाठी भागवताचं आपल्याला श्रवण करणं, वाचन करणं अत्यंत आवश्यक आहे. म्हणून आपण आजपासून खऱ्या अर्थाने भागवताच्या श्रवणाला सुरुवात करतो. तर भागवताच्या श्रवणाने आपल्याला काय होणार आहे? तर पहिली गोष्ट म्हणजे आपल्या देहाचं निरसन होणार आहे आणि आपण नक्की कोण आहोत आणि कोणत्या मार्गाने जायचे, आपण ह्या भूतलावर कशासाठी आलो, आपलं कार्य काय आहे, आपण काय करावं, कसं वागावं, याचं ज्ञान नसल्यामुळं खऱ्या अर्थाने आपण दुःखामध्ये आहोत. मग या दुःखाची निवृत्ती करायची असेल, आपला अहंकार नाहीसा करायचा असेल, आपल्या वासना, आपला मीपणा आणि आपलं दुःख या सगळ्याचं कारण आहे तर अहंकार, वासना आणि मीपणा. या भागवताच्या श्रवणाने या दुःखांची निवृत्ती आपली होऊन आपण खऱ्या अर्थाने नरदेहाच्या सार्थकाचा प्रवास सुरू करणार आहोत.
हे जग मिथ्या आहे. आपण काल बघितलं की शंकराचार्याने सांगितलं की ब्रह्म सत्य आणि जगन मिथ्या. मग आपल्याला तर जग सगळं दृश्यमान भासते, परंतु ही सगळी भगवंताची माया आहे. माया म्हणजे काय, तर जे अस्तित्वात नाही त्याला माया असं म्हटलेलं आहे. मग या मायेला दूर करून खऱ्या अर्थाने आपल्याला जर आध्यात्मिक जीवन जगायचं असेल तर या भागवताचं श्रवण आपल्याला आहे. सर्वात महत्वाची आपल्याला जी भीती आहे की प्रत्येकाला मृत्यूची भीती वाटते. मग या मृत्यूची भीती आपल्याला या भागवताच्या श्रवणाने नाहीशी होते. त्यानंतर जर आपल्या अतृप्त काही वासना असतील तर या वासना सुद्धा दूर होऊन त्या दुःखाची सुद्धा निवृत्ती होते. आणि आपल्या जीवनाचा शेवटचा दिवस कसा गोड करावा, म्हणजे आपला मृत्यू कसा सोहळा व्हावा, हे आपल्याला भागवत शिकवतं. म्हणजे याच्यामध्ये ज्ञान, भक्ती आणि वैराग्य याचा त्रिवेणी संगम या भागवताच्या श्रवणामध्ये आपल्याला बघायला मिळतो. आता ज्ञानाचा विचार केला तर ज्ञान तीन प्रकारचं आहे. एक स्वस्वरूपाचं ज्ञान, म्हणजे मी कोण, मी कशासाठी आलो आणि माझं काय होणार, हे आपल्याला भागवत सांगतं. दुसरं जगताचं ज्ञान, म्हणजे जे दृश्यमान जग आपल्याला दिसतंय, ज्या जगामध्ये आपण जगतो, ज्या जगामध्ये आपण वावरतो, त्याचं ज्ञान आपल्याला करून देतं. आणि तिसरं होतं ब्रह्मज्ञान, म्हणजे मी ब्रह्म आहे, मी ईश्वर आहे, याचं ज्ञान आपल्याला भागवताच्या श्रवणाने होतं. मग जगताचं ज्ञान झाल्यानंतर आपल्याला काय कळतं, तर ब्रह्म सत्य आहे मग सांगितलं तसं, आणि जगन मिथ्या याचं खरं ज्ञान होतं. आणि एक एक कृष्णामध्ये आपण विचार करताना आपल्या विचारांची दिशा पूर्णपणे बदलते. हा सगळ्यात महत्त्वाचा भागवताचा प्रश्न होता. मग माया भ्रम जर नष्ट झाला तर आपल्याला काय दिसणार आहे, तर आपल्यातला परमात्मा आपल्याला दिसणार आहे. मग आता परमात्मा म्हणजे कोण, तर बघा आपला श्वास कोणामुळे चालू आहे, आपली हालचाल कोणामुळे चालू आहे, या गोष्टींचं ज्ञान म्हणजे परमात्म्याचं ज्ञान. बघा आपण घरामध्ये लाईट लावतो, पंखे लावतो, याच्यासाठी आपल्याला काय कृती करावी लागते,
बटन दाबावं लागतं.
लाईटचं बटन लावावं लागतं. आपल्या देहाला, आपल्या देहा हा बोलून झालं की आवाज बंद करा. मग आपण ते बटन दाबलं की लाईट सुरू होतो. पण आपल्या देहाचा विचार करा, त्याला कोणतं कनेक्शन आहे का, मग हे कनेक्शन कोण चालवत असेल, मग ही दोरी ज्याच्या हातामध्ये आहे त्यालाच आपण भगवंत म्हणतो किंवा परमात्मा म्हणतो. याचं ज्ञान आपल्याला हा भगवंत करून देतो. बघा काही क्षणामध्ये घटना आपल्या आजूबाजूला अशा घडतात, एखादी व्यक्ती चालता चालता ठेच लागून पडते आणि मृत्यू होतो.
पण एखाद्या व्यक्तीचा एवढा मोठा अपघात होतो, काही दिवस ती हॉस्पिटलमध्ये राहते, तरी सुद्धा सुखरूप पुन्हा बरी होऊन परत येते. याच्या मागचं विज्ञान काय सांगेल तर लोक सांगतील डॉक्टरांनी यांना उपचार केले म्हणून हे बरे झाले. परंतु त्यांना चांगला डॉक्टर भेटणं, चांगले उपचार वेळेवर मिळणं आणि त्याच्यातून त्याची सुटका करणार, ही घटना कोण सांगतं तर ही घटना भागवत शिकवते. मग आपल्याला या भागवताच्या श्रवणाने हा फायदा होणार. आता ब्रह्मज्ञान बघितलं, जगज्ञान बघितलं, हे सगळ्या करण्यासाठी आपल्यामध्ये भक्ती असली पाहिजे. मग आता आपल्या प्रत्येकामध्ये भक्ती काही ना काहीतरी अंश आहे म्हणूनच आपण या ठिकाणी आलेलो आहोत, एवढं लक्षात ठेवायचं. एवढ्या जगाच्या दीडशे कोटी काय म्हणतो लोकसंख्येतून आपण सत्तर ऐंशी लोक जर ऐकायला येत आहेत तर याच्यामध्ये निश्चित आपल्यामध्ये भक्ती आहे म्हणूनच आपण या मार्गाबद्दल आलो. जर आपल्याला भगवंताच्या बद्दल भक्ती असेल तर अशा जिव्हाळा असणाऱ्या भक्तांकडे देव जास्त लक्ष देतो. देव सर्वांकडे लक्ष देतो, ज्याची भक्ती नाही त्याला सुद्धा लक्ष देतो आणि ज्याला भक्ती आहे त्याच्याकडे जास्त लक्ष देतो. मग आता हे कसं समजून घ्यायचं आपण, तर हे भागवताच्या श्रवणाने समजून घेणार आहोत. मग हे श्रवण का एकदा आपलं सुरू झालं की आपल्याला त्याची खऱ्या अर्थाने गोडी लागणार आहे. आणि सगळ्यात महत्वाचं काय तर आपल्याला वैराग्य निर्माण होणार आहे आणि खऱ्या अर्थाने नरदेहाचं सार्थक होणार आहे. मग या भागवताची जी परंपरा आहे ती परंपरा सुद्धा आपल्याला माहिती असली पाहिजे. मग हे भागवत प्रथमतः भगवान विष्णूंनी, भगवान नारायणांनी प्रथमतः सांगितलं ब्रह्मदेवाला. भागवताचा उगम कसा आहे तर इथे. मग हे सांगितलं चार श्लोकामध्ये, जे चार श्लोक मी तुम्हाला काल ग्रुपवर पाठवलेले आहे त्याला चतुश्लोकी भागवत असं म्हणतात. आणि हे आपण जे भागवत श्रवण करतो याच्या दुसऱ्या स्कंदाच्या नवव्या अध्यायामध्ये बत्तीस ते पस्तीस या चार ज्या ओव्या आहेत, बत्तीस तेहतीस चौतीस या चार ज्या ओव्या आहेत हे आहे चतुश्लोकी भागवत. आणि याचा विस्तार याचा विस्तार महर्षी वेदव्यासांनी केलेला आहे. मग नारदांनी काय केलं, हेच भाग चतुश्लोकी भागवत श्री व्यासांना सांगितलं आणि व्यासांनी त्याचा विस्तार केला बारा स्कंदामध्ये तीनशे पस्तीस अध्याय आणि अठरा हजार ओव्या, असा एवढा मोठा विस्तार या भागवताचा आहे. मग दुसरी परंपरा काय सांगितली जाते तर भगवान नारायणाने ते ब्रह्मदेवाला सांगितलं, ते शेषांनी श्रवण केलं, शेषांनी ते सनत कुमारांना सांगितलं, सनत कुमारांनी ते सांख्यायनांना सांगितलं, सांख्यायनाने ते पाराशरांना सांगितलं, पाराशरांनी ते बृहस्पतींना सांगितलं. अशी एक दुसरी परंपरा आहे. अशी भागवताला मोठी अलौकिकतेची परंपरा आहे.
मग आता भागवत जे घडलेलं आहे त्याचा कालावधी काय आहे, तर कृष्णाचा म्हणजे भगवान श्रीकृष्णाचा अवतार संपण्यापूर्वी आणि कलियुगाच्या प्रारंभी घडलेली ही सगळी घटना. मग ही कशी घडली, तर नैमिषारण्यामध्ये अठ्ठ्याऐंशी हजार ऋषी व शौकानिक ऋषी हे सगळेजण त्यांना वैकुंठाची प्राप्ती व्हावी म्हणून इथे एक ज्ञानसत्र त्यांनी सुरू केलं. आता खऱ्या अर्थाने आपल्या भागवताच्या कथेला सुरुवात झाली. मग हे ज्ञानसत्र सुरू झाल्यानंतर तिथे सगळे महर्षी पंडित सगळे ज्ञानी जमा झाले. तिथे महर्षी व्यास, सुतमुनी नैमिषारण्यात आले आणि ह्या ऋषींना काय सांगितलं त्यांनी, की त्यांनी सांगितलं की आता द्वापार युगाचा अंत होत आलेला आहे आणि कलियुगाला सुरुवात होणार आहे. मग या कलियुगामध्ये जन्मलेल्या प्रत्येक व्यक्तीचं कल्याण व्हावं असं कोणतं साधन आपण जर श्रवण केलं तर आपल्याला त्याचा फायदा होईल. कारण अनेक ग्रंथ आहेत, परंतु कमी कालावधीमध्ये ईश्वरापर्यंत पोहोचण्यासाठी सुलभ आणि सोपं साधन कोणतं आहे तर ते भागवताचं श्रवण. असं हे भागवताचं अलौकिकत्व आहे. मग आता हे अलौकिकत्व आपल्याला जर समजून घ्यायचं असेल तर का समजून घ्यायचं, तर कलियुगाचा कालावधी आपण लक्षात घेऊया. कलियुगाचा कालावधी आहे चार लाख अठ्ठ्याहत्तर हजार वर्ष एकूण कालावधी. त्यातील पाच हजार आणि एकशे पन्नास वर्ष आतापर्यंत संपलेले आहेत. उर्वरित अजून कलियुग संपायला तेवढा कालावधी आहे. कलियुगामध्ये मनुष्याला आयुष्य कमी आहे. या कलियुगामध्ये लोक आळशी, अनेक विकारांनी ग्रस्त आणि या आळसपणामुळे त्यांच्याकडून साधा घड साधना घडणार नाही असं भगवंताला त्रिकाल ज्ञानाने अगोदरच माहिती होतं. त्यामध्ये कलियुगाच्या प्रभावामुळे लोकांना अध्यात्माची बिलकुल आवड राहणार नाही हेही भगवंतांनी जाणलेलं होतं. मग सारासार विवेक म्हणजे काय, योग्य कर्म म्हणजे काय, अयोग्य कर्म म्हणजे काय, पाप काय, पुण्य काय, याच्यामध्ये फारकत करता येणार नाही असं लोकांचं वागणं होईल अशी जाणीव भगवंताला अगोदर झाली. आणि मग हा मोह दूर करण्यासाठी सुतांच्या विनंतीनुसार कलियुगामध्ये त्रिविध तापांपासून मुक्ती मिळवून परमानंदाची सच्चिदानंद रूपाची प्राप्ती करून घेण्यासाठी श्रीमद भागवत पुराणाची निर्मिती झाली आणि ते कलियुगामधील सर्व लोक पिढ्यान पिढ्या पिढ्यान पिढ्याचा अभ्यास करत आहे. तो आज आपल्यापर्यंत आलेला विस्तार आजपर्यंतचा आहे. मग जर ब्रह्मांडाच्या उत्पत्तीचा आपण जर एकूण विचार घेतला तर त्याच्यामध्ये सर्वात म्हणजे ब्रह्मांड उत्पादन करण्याच्या अगोदरच त्या तत्वांपासून म्हणजे पंचतत्वांपासून मनुष्य देहाची निर्मिती झाली.
आणि सोळा गुणांनी मनुष्य देह धारण केला जातो. आता ही सोळा गुण कोणते? तर पाच ज्ञानेंद्रिय, पंचकर्मेंद्रिय, पंचमहाभूत हे झाले पंधरा आणि सोळावा आहे मन. अशा सोळा गुणांनी हा मनुष्य देह धारण केला आणि ब्रह्मदेवाच्या नाभी कमलातून या जगाच्या उत्पत्तीला सुरुवात झाली. मग भगवान विष्णूंनी काय केलं? धर्माची स्थापना करण्यासाठी काल आपण बघितला होता यातला काही भाग की सर्वसामान्य पद्धतीने दहा अवतार आहेत आणि भागवतामध्ये चोवीस अवतार धारण केले. मग ह्या चौदा अवतारांमध्ये जे जे कार्य भगवंताने केलं ते कार्य या भागवत महापुराणामध्ये आपण विस्ताराने समजून घेणार आहोत. मग याचा जो पाया आहे तो लक्षात ठेवायचा की महर्षी नारदांनी महर्षी वेदव्यासांना जे चतुश्लोकी भागवत सांगितलं, म्हणजे ज्या चार ओव्या सांगितल्या त्या चार ओव्यांचा विस्तार म्हणजेच श्रीमद भागवत महापुराण आहे. म्हणजे चतुश्लोकी भागवत या भागवत महापुराणाचा मूळ गाभा आहे. मग हे चार जे श्लोक आहेत याचं जर आपण नियमितपणे जरी पठण केलं तरी भागवताच्या श्रवणाचा पूर्ण लाभ आपल्याला मिळतो. हे चारही श्लोक मी काल ग्रुपवर टाकलेले. मग आता काय आहे? अहमे वासमे वाग्रे नान्यत यत्सत्परम पश्चादहम एततच्च एव शिष्यते सोसम्यहम. हा त्याचा पहिला श्लोक आहे चतुश्लोकी भागवत. मग ज्या भगवंतानी स्थूल सूक्ष्म ह्या दोन्ही गोष्टींची निर्माण केली त्या गोष्टीला शरण जाऊन सर्वातूनही वरून जे काही शिल्लक राहील तो म्हणजे भगवंत आणि आपण आहोत. हा विस्तार करत असताना त्याचे तीनशे पस्तीस अध्याय झाले आणि अठरा हजार ओव्या झाले. एवढा विस्तार महर्षी वेदव्यासांनी केला. आणि मग खऱ्या अर्थाने आपण ह्या श्लोकांमधून जेव्हा अभ्यास सुरू करतो तेव्हा प्रत्येक श्लोकाचा अर्थही मी त्या ग्रुपवर टाकलेला आहे, तो सर्वांनी पुन्हा एकदा बघून घ्या. हळूहळू आपण तो पुढे परत विस्ताराने पाहणार आहोत. मग आता आपण काय बघितलं? पाच कर्मेंद्रिय, पाच ज्ञानेंद्रिय, पंचमहाभूत आणि सोळावं मन. या सोळांनी मिळून आपल्या शरीराची प्रकृती तयार होते. मग जेव्हा आपण जन्माला येण्यापूर्वी मातेच्या गर्भामध्ये आपण जेव्हा होतो तेव्हा ह्या कृती आपल्या शरीरामध्ये हळूहळू निर्माण झाल्या आणि मग आपण तो कालावधी पूर्ण झाल्यानंतर मनुष्य देह म्हणून या पृथ्वीतलावर जीव म्हणून धारण केला. मग आता आपल्याला काय करायचं तर ह्या सगळ्या याच्यातून बाहेर होण्यासाठी आपल्याला काहीतरी साधन केलं पाहिजे.
मग जे चोवीस अवतार भगवंताने धारण केले ते चोवीस अवतार भागवतामधले असे आहेत. पहिला आहे सनक, सनंदन, सनातन आणि सनत कुमार. या चार ऋषींच्या रूपाने हा पहिला अवतार झाला. दुसरा वराह अवतार, तिसरा नारद अवतार, चौथा नरनारायण, पाचवा कपिल, सहावा दत्तात्रय, सातवा यज्ञ, आठवा ऋषभदेव, नववा पृथू, दहावा. आवाज येतोय? आवाज येतोय? आवाज येतोय का आता?
नाही सर, आता येत नाही आवाज.
मी सहा पर्यंत सांगितले होते ना, सहा पर्यंत सांगितले होते. बघा, सातवा अवतार, दुसरा वराह, तिसरा नारद, चौथा नरनारायण, पाचवा कपिल, सहावा दत्तात्रय, सातवा यज्ञ, आठवा ऋषभदेव, नववा पृथू, दहावा मत्स्य, अकरावा कूर्म, बारावा धन्वंतरी, तेरावा मोहिनी, चौदावा नरसिंह, पंधरावा वामन, सोळावा परशुराम, सतरावा व्यास, अठरावा श्रीराम, एकोणीसावा बलराम, विसावा श्रीकृष्ण, एकविसावा बौद्ध आणि बावीसावा कल्की. आणि चोवीसावा जो अवतार आहे तो हयग्रीव नावाने घेतलेला आहे. असे चोवीस अवतार भगवंताचे भागवतामध्ये मान्य आहे. अशा या भगवंताच्या चोवीस अवतारांच्या लीला आपण रोज नियमितपणे बघणार आहोत. मग आपण जेव्हा सुरू करतो तेव्हा या भागवतामध्ये जे जे काही आतापर्यंत आपण बघितलं त्या सर्वातून आपल्याला असं लक्षात येतं की भागवत हा आपल्या जीवनाला मुक्ती देणारा महत्त्वाचा ग्रंथ आहे. मग या ग्रंथातून आपल्याला जे जे काही शिकायचं, हे जे सगळं शिकतोय आपण, हे सगळं भागवताचं महात्म्य आहे. म्हणजे पहिला स्कंद सुरू होण्यापूर्वी भागवताचं महात्म्य नावाचा एक संपूर्ण असा जो महात्म्याचा भाग आहे तो महात्म्याचे पाच अध्याय आहेत. या पाच अध्यायांमध्ये आपण अध्ययनाला सुरुवात केलेली आहे. मग आता आपण जे जे काही आपण सुरू केलं त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची सुरुवात कशी होते या भागवताची, तर आत्मदेव नावाच्या ब्राह्मणाची कथा काल आपण उल्लेख केला होता. तर हा आत्मदेव ब्राह्मण कोण होता, तर कर्नाटक राज्यामधल्या तुंगा आणि भद्रा या दोन्ही नद्यांच्या संगमाच्या ठिकाणी तुंगभद्रा नदीच्या तीरावर हा आत्मदेव ब्राह्मण त्या ठिकाणी त्याचं आपलं स्वतःचं जीवनमान जगत होता. आणि त्याला धुंदली नावाची पत्नी होती. हा ब्राह्मण अतिशय पवित्र होता, याची पत्नी ही अतिशय सुंदर होती. परंतु हा आत्मदेव ब्राह्मण काय करत होता, त्याच्याकडे सगळ्या सुखसोयी होत्या, परंतु त्याला संतान नव्हता. त्याच्यामुळे तो आतून दुःखी होता, तो कोणाला बोलत नव्हता. त्यांनी सर्व संतान होण्यासाठी दान धर्म केले राजा असल्यामुळं, त्याच्यानंतर तीर्थयात्रा केल्या, अनेक यज्ञ केले, तरी त्याच्यामध्ये त्याला काही संतान न झाल्यामुळे त्याला विरक्ती प्राप्त झाली. आणि या विरक्तीमधून त्यांनी काय केलं, तो विरक्ती होऊन सर्व राज्य कारभाराचा त्याग केला आणि साधना करण्यासाठी म्हणजे वनामध्ये निघून गेला. त्या ठिकाणी त्याला एक साधू भेटला. आता या महात्म्यामध्ये ही कथा आलेली हे लक्षात ठेवा सगळ्यांनी. मग एकदा साधू भेटल्यानंतर त्यांनी साधूची सेवा केली, साधू प्रसन्न झाले आणि याला सांगितलं की मी असा असा राजा आहे, मला सर्व सुखसोयी आहेत, परंतु माझ्या राजाला उत्तरदायित्व गादीला कोणी नसल्यामुळे मी दुःखी आहे, तर तुम्ही माझ्या या समस्येचं निराकरण तुम्ही करावं. तो साधू त्रिकालदर्शी होता. त्यांनी त्या राजाचं, आत्मदेवाचं सगळं त्या ब्राह्मणाचं परीक्षण केलं आणि परीक्षण केल्यानंतर लक्षात आलं की याच्या नशिबामध्ये संतान नाही. आणि अतिशय स्पष्टपणे त्याला सांगितलं की तुला मी पाहिजे ते देतो सर्व बाकीचं, परंतु संतान तुला या जन्मामध्ये नाही, त्यामुळे तू तो नाद पूर्णपणे सोडून दे. आता या साधूच्या म्हणण्याला तो संतुष्ट झाला, परंतु त्याच्या मनामध्ये ते दुःख तसंच कायम राहिलं. तो म्हटला एवढं सगळं असूनही बी आता आपण काय करावं. मग आता त्या ब्राह्मणाला त्यांनी पुन्हा पुन्हा विनंती केली की तुम्ही यातून काहीतरी मार्ग काढला तर मला चांगलं बरं वाटेल, तुमच्या या सामर्थ्याने तुम्ही मला काहीतरी एखादा पुत्र द्यावा अशी माझी इच्छा आहे. मग त्या ब्राह्मणाचा तो हट्ट पाहून तो म्हटला मला विधात्याच्या लेखीमध्ये काहीही हेराफेरी करता येणार नाही, त्यामुळे तू हा नाद सोडून तू काहीही माझ्याकडे माग, मी ते तुला सर्व द्यायला तयार आहे. आणि जरी समजा मी तुला जर दिलं तर होणाऱ्या संतानापासून तुला कोणत्याही प्रकारचं सुख प्राप्त होणार, त्यामुळे अशी संतती देण्यापेक्षा तुला संतती नसल्याने तू जास्त सुखी राहशील. तरीही तो ब्राह्मण ऐकेना, त्याला काय करावं काही समजेना. शेवटी त्यांनी काय केलं, त्या साधूनी त्या आत्मदेव ब्राह्मणाला सांगितलं की मी तुला एक फळ देतो, हे फळ तू तुझ्या पत्नीला खायला दे, त्यातून तुला एक संतान प्राप्ती होईल, परंतु त्याचं जर योग्य पालन पोषण झालं तरच हा योग्य मार्गाला जागेल, अन्यथा याच संतानापासून तुला धोका प्राप्त.
एवढं सगळं ऐकल्यानंतर त्याला फक्त संतान प्राप्ती होणार या खुशीमध्ये तो बाकी सगळ्या गोष्टी विसरला आणि तो ती साधना करून तो पुन्हा आपल्या घरी आला. परंतु त्याची पत्नी नेमकी संशयी होती. एवढ्या वर्ष संतान नाही आणि एवढंसं फळ खाऊन आपल्याला कसं संतान होईल अशी शंका तिच्यामध्ये निर्माण झाली. परंतु त्याने आल्यानंतर त्या खुशीमध्ये आपल्या पत्नीला सांगितलं, मी असं असं बाहेर गेलो, मला असं असं साधू महाराज भेटले, त्या साधू महाराजांना मी माझ्या सर्व अडचणी सांगितल्या, त्यांनी अडचणी सांगितल्यानंतर त्यांनी मला असं असं सांगितलं, पण त्याच्यावर उपाय म्हणून त्यांनी मला असं असं एक फळ दिलेलं आहे, हे फळ जर तू खाल्लंस तर भविष्यामध्ये आपल्याला संतान प्राप्ती होईल आणि आपला संसार अधिक सुखाचा. ही आशा दाखवल्यानंतर त्या धुंदली त्याची पत्नी, तिचं नाव, तिच्यामध्ये अनेक शंका निर्माण झाल्या की हे फळ जर मी खाल्लं आणि जर मला संतान प्राप्ती झाली तर हा राजा माझ्याकडे दुर्लक्ष करेल. मग हे दुर्लक्ष केल्यानंतर आपण आता जितकं काही छान जगू शकतो असं आपल्याला जगता येणार नाही, त्या मुलाचं पालनपोषण करायला लागेल, त्यात आपला सगळा वेळ जाईल आणि हे सगळं करण्यापेक्षा आपण या कर न केलेलं सर्वात चांगलं. ते काहीही न घेता त्या आत्मदेवाकडनं ते फळ घेतलं आणि ते फळ तिने तसंच ठेवलं, खाल्लं नाही. आणि मग तिच्या अनेक मैत्रिणींकडे सगळे जाऊन तो सल्ला घेतला की असं असं महाराज आमचे ते गेले, आत्मदेवांना असे असे ऋषीमुनी भेटले, त्या ऋषीमुनींना असं असं त्या महाराजांनी फळ दिलं, ते फळ मला खायला सांगितलं, त्यातून आम्हाला संतान प्राप्ती होणार. मग आता हे बघितल्यानंतर त्यांनी असं केलं की आता हे फळ तर खायचं नाही, मग याच्यावर काय करायचं. त्यांनी त्यांचा एक स्वतंत्र दरबार भरवला की बाबा हे फळ खायचं नाही. सगळ्या महिला एकत्र जमल्या, सगळ्या महिलांची चर्चा झाली. त्याच्यामध्ये एक वयस्कर अशी स्त्री होती, ती म्हणे तुला जर हे नको आहे तर तू हे फळ खाऊ नकोस. परंतु मग आत्मदेवांना सांगायचं काय असा प्रश्न त्यांच्यासमोर उभा राहिला. मग नेमकं त्या धुंदलीला तिची एक बहीण होती आणि ती बहीण गरीब होती, यांची श्रीमंती होती. मग त्यांच्या दोघींमध्ये असं ठरलं की जर तुला बाळ झालं तर ते तू मला दे आणि ते मी माझं आहे असं म्हणून राजाला सांग. हा मध्यम मार्ग काढायचा ठरला आणि ते फळ त्यांनी काय केलं, त्यांच्याकडे असणाऱ्या गायीला ते खायला दिलं. आणि मग पुढे काही दिवस गेल्यानंतर त्याची बहीण योगायोगाने त्या धुंदलीची बहीण पण गरोदर राहिली आणि मग यांचं नाटक सुरू झालं की बाबा हे मूल जन्माला आल्यानंतर मी माझं मूल धुंदलीचं मूल म्हणून मी आत्मदेवांना सांगेल आणि मी त्या बदल्यात तुला काही पैसे देईल. आणि ते फळ त्यांनी ते गाईला खायला घातलं. आणि मग इथून पुढे काय कथा होते या कथेचा सगळा भाग आपण उद्या बरोबर साडेसहा वाजता, वेळ बदलणार नाही, मग त्याच्यामध्ये या धुंदलीला जो तिच्या बहिणीकडचा बाळ असतो, तो मुलगा असतो, तो धुंदुकारी नाव त्याचं नंतर ठेवलं जातं. हे कथेत पुढे येईल आपल्याला, तो भाग आपण उद्या पाहू. आणि त्याच्याबरोबर ते जे फळ गाईला गवतं त्याचा काय चमत्कार घडतो हे हा सगळा कथाभाग आपण उद्याच्या भागामध्ये पाहू. तर आज आपण या ठिकाणी थांबूया. पुन्हा एकदा मी सर्वांना क्षमा मागतो की आज खरं माझ्या ह्याच्यामुळे माझ्या वेळेमध्ये थोडंसं ट्रॅफिकमध्ये अडकल्यामुळे मला काहीच करता आलं नाही. तर आपण या कथेचा नियमित भाग पुढे तो जन्म कसा होतो आणि त्याचे काय परिणाम होतात पुढे ते आपण पाहूया. आता कोणाला काही विचारायचं असेल तर विचारू शकता.